जडगे सरांचे श्री समर्थ क्लासेसच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य महांतेश अतनोरे, SVCS high school व कनिष्ठ महाविद्यालय बोरामणी, जिल्हा सोलापूर यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना कानमंत्र देताना सांगितलं की नियोजन पद्धत अभ्यास केल्याने इयत्ता दहावीची परीक्षा सामोरे जाताना कोणतीही प्रकारची अडचण येणार नाही आणि आपण शिकून मोठे झाल्यानंतर आई वडिलांचं, समाजाचं ऋण आपण फेडावं लागतं, त्याचीही कदर असावी. प्रस्तावनामध्ये समर्थ क्लासेसचे संस्थापक व संचालक प्राध्यापक जडगे सर यांनी 1997 पासून आपल्या क्लास यशस्वीपणे सोलापूर शहरामध्ये आणि शेळगी भागात कार्यरत आहे. आजपर्यंत पुणे बोर्डात विद्यार्थी गणित व विज्ञान विषयात पैकीच्या पैकी, इंग्रजी विषयात 100पैकी 96 गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम क्रमांक घेण्याचा मान संपादन केला आहे. सगळे करत असताना सर्व आमच्याकडे असलेले तज्ज्ञ शिक्षक यांचे मोलाचे सहकार्य लागते. शेळगी भागातील सर्व पालकांच्या मनात ओठावर एकच नाव येते ते म्हणजे जडगे सरांचे समर्थ क्लासेस. प्रमुख पाहुणे प्राचार्य म्हणाले की जडगे सरांचे कार्य शेळगी यासारख्या भागांमध्ये एक कौतुकास्पद आहे, कारण या भागातील कामगार वर्गातील मुले, त्या विद्यार्थ्यांना बोर्डाच्या यादीत किंवा इंग्रजी, गणित, विज्ञान यासारख्या विषयामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवून देणे हे खरंच अभिमानास्पद आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी शेख यांनी केले तर आभार काळेसर यांनी मानले.